नमस्कार मित्रांनो, सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आमच्या घरामध्ये आहे ना गणेश पूजा आहे, त्यामुळे आमच्या सगळ्या घरामध्ये ना लहान पिली चिली पिली सगळी चिल्लर पार्टी जमा आहे. आणि माझ्या बायकोने बघा आरतीचा ताट घेतला हातामध्ये, आरती करते. बघा यांचा केवढा मोठा आवाज आहे बघा. ही माझी मावशी आहे, ही माझी आई आहे. हां, माझ्या आईला आरतीमध्ये मध्ये घालिंग लोटांगणच्या ऐवजी आहे ना वालिंग लोटांगण काय पण करते, पण ते करते बघा. आमचा बघा ढोली भाजा खास नाशिकवरून मागवला ढोली भाज्या, एक नंबर आहे नाशिक ढोली भाज्या. कोणाला जर ऑर्डर द्यायची असेल नक्की सांगा. हा एकटाच येतो, पूर्ण माहोल करून जातो. बघा सगळे, माझी मुलगी बघा, हे बाकी तिचे मैत्रिणी वगैरे. माझी बायको मस्त मन तृप्त होऊन अशी आरती बोलते. म्हणजे बायकोलाच एकदम मस्तपैकी आरती येते बघा. मला मी नुसतं काय फोटो काढायचं काम करतो, मला पण मागे पुढे आरती होते, पण प्रयत्न करतो आहे आपलं. बघा हे माझी छोटी मुलगी बघा, हे दोघांचे बोलतात ना काहीतरी ते स्पर्धा चालू आहे. आता बघा याला आमच्या स्वास्तिकला त्या काकूने खाऊ दिला आहे.
काय स्वस्तिक कोणी दिलंय?
तो खाऊ घेऊन तो एवढा प्रसन्न झाला की बस विचारायला नको, सगळे विसरून गेला आरती बिरती.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
त्याला सांगितलं ढोल वाजवतो, तो कसं तरी ढोल वाजवतोय.
स्वस्तिक आवाज दे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
आता तुला मी बोलतो गणपती बाप्पा बोल म्हणून. गणपती बाप्पा मोरया.
उंदीर मामा की, खाने पिने की.
बघा कसा जोरात आवाज देतोय, एकदम खुश आहे तो. चला आता मी चाललो आहे माझ्या आता गणपतीचे मोदक वाटायला. आमचे एक स्थानिक आमदार आहेत, त्याच्यातर्फे प्रत्येक वर्षी मोदक वाटपासाठी माझ्याकडे मोदक मिळतात. ते सर्वांच्या घरी जाऊन जाऊन मी मोदक वगैरे वाटतो. तर त्यांचे कार्यकर्ते पण खुश आणि मी पण खुश, कारण मला पण थोडेफार मोदक मिळतात. बघा तुम्हाला कोणतं गणपती डेकोरेशन आवडते कोणतं नाही, म्हणजे आपण त्यांना बक्षीस देऊया. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.